Hi, happy Easter. इरू, तुझी मेहंदी दाखव. पप्पांकडून पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Happy Easter. Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. प्रथम तरी चार महिने गॅप घेतल्याबद्दल सगळ्यांची माफी मागते. कारणही तसंच होतं, आयुष्यामध्ये इतकी मोठी घटना घटेल असं वाटलं नव्हतं, पण आज खऱ्या अर्थाने आमच्या जीवनामध्ये ईस्टर हा साजरा झाला, कारण देवबाप्पाने आमच्या पप्पांना आमच्यासाठी जिवंत ठेवलेलं आहे. जसे येशू ख्रिस्त आज मेलेल्यातून तिसऱ्या दिवशी पुन्हा उठले आणि तसंच काही आमच्या बाबतीत झालेलं आहे. तर एक एक करून मी सगळ्या डिटेल्स तुमच्यासोबत शेअर करेन. तर आज ईस्टर निमित्त खरं तर बेत लोणूने केलेला puranpoli चा, कारण आज काहीतरी छान गोडधोड असं करतात, कारण सध्या खूप धावपळ धावपळ होते. पण आज उशीर झाला, ती चर्चच्या सेकंड सेक्शनला गेल्यामुळे उशीर झालेला. मग तितका वेळ पप्पांना उपाशी ठेवणं शक्य नव्हतं, कारण त्यांना यायला उशीर होणार होता. म्हणून मी सकाळी कोणतीच तयारी वगैरे केली नव्हती. तर जोपर्यंत लोणू येईल आम्ही जेवून घेऊ, तर तोपर्यंत पप्पांसाठी मी पटकन भात करून घेतलेला आहे. आणि मध्ये एक छोटा कुकर जो दिसतोय त्यामध्ये फिक्की डाळ करणार आहे त्यांच्यासाठी, म्हणजे वरणच, फक्त कमी तेल वगैरे घालून. तर पप्पांचा सध्या डाएट किंवा त्यांचं व्यवस्थित आहार त्यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तर पप्पांना काय झालं आहे काय नाही याविषयी सगळा डिटेल डिटेल व्हिडिओ बनवेन. पण अक्षरशः मरणातून पार असं परमेश्वराने त्यांना नेलेलं आहे, त्याबद्दल तरी येशूच्या नावाला धन्यवाद. कारणही तसंच असल्यामुळे मला व्हिडिओ करताच आले नाही, इच्छा जरी असली तरी, कारण त्या मनस्थितीतही नव्हतो आणि पुरेसं मनुष्यबळ नसल्यामुळे सगळी धावपळ धावपळ होते. तर मुगडाळ छान धुवून घेते आणि इकडे मी कांद्याची भजी बनवते, कारण आज सणासुदीनिमित्त थोडं काहीतरी चेंज म्हणून. तर पप्पांना बरेच दिवस झाले काही असं तेलकट तुपकट काही दिलेलं नाही आहे, पण सणासुदीला थोडं चालतं. तर पटकन अर्धा टोमॅटो चिरून घेते आणि झटपट नेहमीच्या सवयीप्रमाणे काही इतका वेळ लागत नाही. मधल्या कुकरमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये जिरे मोहरी वगैरे घालून थोडंसं लसूण ठेचून ठेवलेलाच आहे, कारण खूप घाई होते. तर पप्पांना एक सव्वा एकपर्यंत जेवण द्यायचं आहे, कारण त्यानंतर त्यांची औषधं वगैरे सुरू आहे. तर आजारपणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, कितीही मोठा आजार असू दे, पण कुटुंबाचं बळ असेल आणि एकी असेल ना, तर कोणतीच काय म्हणतात त्याला, कितीही मोठं दुःख असू दे, ते त्यापुढे काहीच वाटत नाही. तर त्या कढईमध्ये मी तिकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि कांदा लांबट चिरून त्यामध्ये बेसन वगैरे घालून भज्याचं पीठ तयार केलेलं आहे. तर अगदी कमी वेळ होता, मीही पुरी आणि बासुंदीचा बेत केलेला, पण लोणू बोलली आम्ही puranpoli वगैरे बनवणार आहोत, तर तिने सांगितलेले की तुम्ही सगळेजण तिकडेच त्यांच्याकडे आमच्याकडे जेवायला या म्हणून. पण म्हटलं की नको, कारण आम्ही लवकर पप्पांना उन्हाच्या आधी घेऊन चर्चला गेलेलो आणि लोणू वगैरे सेकंड सेक्शनला गेलेले. मग आल्यानंतर म्हटलं पटपट जेवण करूयात. तर तिकडे भजी तळून घेणार आहे.
तर पप्पांसाठी खास मेनू. तर इकडे टोमॅटो बघा, इकडे चॉपरवर चिरून तेवढा वेळ वाया घालवण्यापेक्षा आणि ते परत धुवायला पडणार मलाच, त्यामुळे अर्धा टोमॅटो याच्यातच घातलेला आहे. जिरे मोहरी आणि लसूण ठेचून ठेवलेला, त्यामुळे बरं पडतं. थोडीशी हळद, हिंग आणि डाळ. तर पप्पांना तिखट तेलकट वगैरे काही द्यायचं नाही आहे, त्यामुळे रोज जेवण करताना आमच्यासाठी वेगळं त्यांच्यासाठी वेगळं करावं लागतं. तर इतकं बिझी रुटीन असून देखील या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करते काय, आता हे आपल्याला डेली व्हिडिओज बघायला भेटतील. तर तुम्हा सगळ्यांचे खूप सारे कमेंट्स येत होते की व्हिडिओ काय येत नाही आहेत, काय प्रॉब्लेम झाला आहे. तर त्याची उत्तरं देण्यासाठी देखील मला व्हिडिओ करायला वेळ नव्हता अजिबात. पप्पा हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेस होते त्यावेळेस तरी शक्यच नव्हतं. आता घरी आहे, स्टेबल आहेत, छान फिरतायत वगैरे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे. तर बघा मस्त कुरकुरीत असे कांद्याचे भजी तयार झालेत. बऱ्याच महिन्यानंतर कांद्याचे भजी बनवलेत मी. तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला भेटतील आणि त्यासोबत खूप सारे सजेशन देखील भेटतील, शिकायला देखील भेटेल. व्लॉग ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपलं जे वैयक्तिक आयुष्य आहे ते लोकांपुढे सादर हे करावंच लागतं, कारण जी प्लस मायनस कोणतीही बाजू असू दे ती सगळी दाखवणं गरजेचं असतं. तर कोणाचं मनोबल खचावं किंवा कोणी निराश व्हावं, आमच्या दुःखामध्ये कोणा म्हणजे कोणी दुःखी व्हावं यासाठी व्हिडिओ बनवत नाही आहे. तर काहीतरी यातनं शिकायला भेटेल. आणि बरेच लोक रिक्वेस्ट करत होते की नाही व्हिडिओ करा, कारण परिस्थिती कोणतीही असो, बऱ्याच लोकांना म्हणजे बऱ्याच लोकांच्या घरी अशी कंडिशन असते, तर त्यातनं खूप साऱ्या गोष्टी घेता येतील, बरंच ज्ञान ज्ञान भेटेल. तर आता मी आम्ही मेडिकल फील्डमधले आहोत, त्यामुळे आम्हाला बऱ्याचशा गोष्टी खूप सोप्या गेल्या. पण सगळ्याच लोकांना मेडिकल फील्डमधलं काही माहिती नसतं. तर तुमच्या घरामधील एखादी व्यक्ती अशा आजाराने ग्रस्त असेल किंवा काही अचानक हेल्थ इश्यू झाले तर कसं ते फेस करायचं किंवा काय त्या गोष्टी आम्ही शिकलो ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. तर बरेच लोक असे असतात की ते कमेंट्स करताना अजिबात विचार करत नाहीत. त्यांचं असं असतं की सगळ्याच गोष्टी कशाला दाखवायला पाहिजेत वगैरे काय, तर असं काही नाही. म्हणूनच मी चार महिने व्हिडिओजच केले नव्हते. कारण एक नाही तर एक झाले की एक, एक झालं की एक, काही ना काहीतरी सुरूच होतं. पण येशूच्या नावाला धन्यवाद, कारण यातनं बऱ्याच गोष्टी शिकायला अनुभवायला भेटल्या. आणि काही संकटे अशी असतात की ती खूप म्हणजे मनाला तोडतात, पण त्यापेक्षा खूप शिकायला भेटतं, खूप स्ट्रॉंग व्हायला होतं.
इकडे शशी फिल्टरमध्ये पाणी ओततायत. तर भजी तळून घेतले आणि पटकन इकडे जी कुरडई आहे ती तळून घेते, कारण असं गोडं जेवण असं तळणीशिवाय अधुरं वाटतं. तर अगदी रोज नाही, खूप महिन्यानंतर तळणीचे पदार्थ केलेत, त्यामुळे आता इथून पुढे तुम्हाला रुटीनमध्ये खूप सारा बदल ब बघायला भेटेल. खूप सारा बदल म्हणण्यापेक्षा रुटीन तेच असेल, फक्त थोडाफार बदल तुम्हाला बघायला भेटेल. तर इलू आलेली आहे, तर इलू आज आमच्यासोबत चर्चमध्ये आलेली, कारण आम्ही पप्पांना फोर व्हीलरमधून घेऊन गेलेलो, मग इलूला सोबत घेऊन गेलेलो, त्यामुळे ती लवकर आमच्यासोबत आलेली आहे. तर परिस्थिती काहीही असू दे, एवढ्या संकटात देखील म्हणजे एवढे स्ट्रॉंग आम्ही कसे आहोत किंवा सगळं फेस करायला कोणती गोष्ट उपयोगी आली हे देखील मी शेअर करेन. तर इकडे शशी भजी टेस्ट करून बघतायत आणि पहिला मान इलूचा आमच्या. तर इलू खूप साऱ्या गोष्टी बोलायला शिकले, खूप तिच्यामध्ये बदल झालेत. इलूचा वाढदिवस झाला त्यावेळेस मी एक पोस्ट अपलोड केलेली की कारण खरंच अशी अशी परिस्थिती होती की हे पुन्हा कुटुंबाचं एकत्रीकरण बघायला भेटेल की नाही किंवा चेहऱ्यावर आनंद असेल की नाही. पण त्या देवाच्या नावाला धन्यवाद की त्याने आम्हाला पुन्हा नव्या जीवनाचा अनुभव दिलेला आहे. आणि कुटुंब प्रमुख ज्यावेळेस काय म्हणतात त्यां म्हणजे बिछाण्यावर असतो ना, तर काय परिस्थिती होते हे आम्ही खूप म्हणजे जवळून अनुभवलेलं आहे. हा अनुभव आम्हाला दहा वर्षापूर्वी आलेला, पण तेव्हा तेवढे नॉलेज नव्हतं किंवा समजत नव्हतं. आणि मुलं जेव्हा मोठी होतात आणि त्यावेळेस मग आईवडिलांची आपण कशी काळजी घेतो किंवा काय बदल होतात हे खूप अनुभवायला भेटलं. इकडे जेवण तयार झालेलं आहे, झटकीपट थाळी तयार झाले. तर क-, जेवणाची वाट बघत बसले असते तर मग पप्पांना खूप उशीर झाला असता. तर थोडासा भात, कुरडई, वरण. तर पप्पांना जेवण देते, आधी जेवून घेऊ देते, त्याच्यानंतर मग आम्ही सगळे जेवू. तर येणाऱ्या दिवसात खरंच खूप काही बघायला भेटेल. तर मी व्लॉग इथून पुढे करणार नाही असंच ठरवलेलं आणि त्यामुळे मी जवळपास चॅनल बंदच करायचा विचार केलेला. पण म्हटलं नाही, आपल्याला इतकं छान म्हणजे लोक सपोर्ट करतायत किंवा आपला म्हणजे आपल्या अनुभवातून काहीतरी कोणाला शिकायला भेटेल हे चांगलंच आहे. वाईट कमेंट करणारे कितीही चांगलं असेल तरी वाईटच करतात, पण जे लोकं चांगले कमेंट करतात त्यांच्यासाठी तरी मला व्हिडिओ सुरू करायचेच आहेत. तर हे बघा, बऱ्याच महिन्यानंतर तुम्ही पप्पांना बघताय. तर पप्पांसाठी जेवण तयार केलेलं आहे. पप्पांकडनं सगळ्यांना ईस्टरच्या खूप खूप शुभेच्छा. तर ख्रिस्ती लोकांसाठी आणि ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी तरी आज आमच्यासाठी खूप मोठा सण असतो, ख्रिसमसपेक्षा देखील मोठा सण आजच्या दिवसात असतो.
तरी बघा भजी, कुरडई, भात आणि थोडीशी डाळ केलेली पप्पांपुरती, कारण लोणूने पप्पांसाठी येळवणीची आमटी सेपरेट केलेली आहे. हाय, हॅपी ईस्टर. इलू तुझी मेहंदी दाखव, मस्त मस्त ग.
प्रशासन.
आता इल्लू खाणार आहे माम. इकडे पप्पा जेवलेले आहेत, मम्मी इथे आहे. Mummy happy Easter.
Happy Easter. प्रशासन.
इकडे होमवर्क सुरू आहे कारण एक्झाम आहे. पप्पा जेवलेले आहेत. पप्पा जेवून निवांत बसलेले आहेत. तर कुटुंबाची साथ असेल ना, माणूस कोणत्याही परिस्थितीतून म्हणजे परिस्थितीला सामोरं जाऊ शकतो. तर बघा सणासुदीचं भरलं सुरलं ताट लोणूने डबा पाठवून दिलेला आहे. मस्त बटाट्याची पिवळी भाजी, दूध आहे, puranpoli आहे. या जेवायला तुम्हीही. तर आजचा दिवस देवाने आम्हाला दाखवला त्याबद्दल तरी येशूच्या नावाला धन्यवाद. आणि व्हिडिओ बघितला त्याबद्दल देखील खूप मनापासून धन्यवाद. तर आज माझ्या भावना खरं तर दाटून आलेल्या, मला खूप भावूक व्हायला झालेलं, काय बोलायचं समजत नव्हतं. जसा जमेल तसा एक थोडक्यात व्हिडिओ बनवलेला आहे. तर कनेक्ट राहा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा, माझे व्हिडिओ बघत राहा.